नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात चौदा जानेवारी मकर संक्रांत, या मकर संक्रांतीला तीन हजार रुपये महिलांना मिळणार आहे. आता सविस्तर संपूर्ण माहिती बघूया. सहावा हप्ता ज्या ज्या महिलांना मिळाला नाही अशाच महिलांना सहावा आणि सातवा दोन्ही एकत्र मिळणार आहे. ज्या महिलांना सहावा मिळाला आहे त्यांना सातवा हप्ता फक्त आणि फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे. ज्या कुठल्यांनी कमेंट केली असेल किंवा ज्यांना वाटतं की एकवीसशे रुपये मिळणार आहेत ते तुम्हाला नवीन अर्थसंकल्प मांडल्यानंतर नवीन प्रसिद्धीपत्रक, नवीन जी आरच्या माध्यमातून तुम्हाला त्याची माहिती मिळेल आणि एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे मिळतील. सध्या तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ते चेक करा. त्यासोबत तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले असतील सहाव्या हप्ता तर सातवा हप्ता तुम्हाला मकर संक्रांतला मिळेल. जर तुम्हाला सहावासुद्धा नाही मिळाला तर सहावा आणि सातवा दोन्ही मिळून मकर संक्रांत या दिवशी तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यासोबत तुम्ही पाहिलं असेल डिसेंबरचे सत्तावीस तारखेपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत महिलांना पैसे मिळाले होते. काही राहिलेल्या महिला त्यांना जानेवारी महिन्यातसुद्धा पैसे मिळाले, परंतु अजूनही अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सहावा हप्ता नाही मिळाला, सात हजार पाचशेच मिळालेले आहेत आणि ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे तर त्यांचे आत्ता नुकतेच फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे त्या महिलांना काहीला कमी पैसे मिळाले आहेत, तर तुम्हालासुद्धा सहा हजार मकर संक्रांत या दिवशी तुमच्या खात्यात येणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला एक खुशखबर महत्त्वाची आहे. तुम्ही जर पाहिलं असेल नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्या महिलांचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यांना त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही, परंतु बाकी तुम्हाला पैसे आलेले आहेत. नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरला आहे, सगळ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा झालेला आहे नारी शक्ती दूत ॲप. परंतु ते ॲप सध्या चालू होत नाही आहे. तुम्ही जर नवीन वेबसाईट पाहिलं असेल तर वेबसाईट सुरू आहे. वेबसाईटवर तुमचे संपूर्ण पैसे चेक करू शकता, तुमचं अर्जाचं स्टेटस काय ते चेक करू शकता. आता इथून पुढं संजय गांधी निराधार योजनेत जरी तुम्हाला पैसे मिळत असतील तरी तुम्ही अपात्र होणार नाही, ही सुद्धा माहिती. अंगणवाडी सेविके संदर्भामध्ये जी काय माहिती आहे त्यांचंसुद्धा मानधन एक पाच हजार रुपयांनी वाढवलेलं आहे. ठीक आहे, ही सुद्धा माहिती अपडेट आलेली आहे. त्यासोबत संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, त्यांचेसुद्धा पैशाचं वाटप डायरेक्ट डीबीटीच्या मार्फत अकाउंटला संक्रांतच्या अगोदर म्हणजे चौदा तारखेला सर्व निराधार योजनावाले आहे, श्रावणबाळ योजना त्यांच्या खात्यात जमा होत आहे. त्यासोबत लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा पैसे जमा होत आहे. मोठ्या प्रमाणात पैशाचं वितरण झालेलं आहे. त्यासोबत जो काय पैसा आहे तो अर्थ खात्याने मंजुरी दिलेली आहे. महिला व बालविकास मंत्री जे आपल्या आधी तटकरे आहे त्यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिलेली आहे. आता ज्या कुठल्या महिला होत्या ज्यांना अजूनही सात हजार पाचशेच मिळाले, बाकीचे पैसे आले नाही, याचा अर्थ सहावा हप्ता डिसेंबरचा नाही मिळाला आणि जानेवारीचा सातवा हप्ता तो सुद्धा नाही मिळाला, तर त्या महिलांनी एक आजच्या दिवस वाट बघा, उद्या तुम्हाला चौदा तारखेला तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे ते सुद्धा जमा होतील. अनेक महिलांनाही तर तेरा जानेवारीला सुद्धा काही महिलांच्या खात्यात पैसे जमा. आता कोणते महिला आहेत तर ज्या महिलांचं जुलै ऑगस्ट आणि ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं आणि सरकारने पैसे पाठवले होते, आधार सीडिंग ते ॲक्टिव्ह नसल्यामुळे त्यांच्यापर्यंत पैसे नव्हते पोहोचले, परंतु हे पैसे त्यांचं आधार ॲक्टिव्ह झालं की लगेच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का एकदा चेक करून घ्या. मेन बॅलन्स किती आहे, बँकेचं अकाउंटसुद्धा सर्व महिलांनी एकदा चेक करा. त्यासोबत संक्रांत आज जी आहे ही संक्रांत गोड होण्यासंदर्भामध्ये चौदा तारखेला सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकार तुमचे पैसे पाठवत आहे. फक्त एवढीच प्रतीक्षा आहे तुम्हाला की एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून मिळतील. जसं महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये होतं की आम्ही लाडक्या बहिणीला आमचं सरकार आलं की तिसऱ्या दिवशी पैसे देऊ, ठीक आहे, हरकत नाही आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहेत एप्रिलपासून का असेना, कारण त्यांना एक पाच वर्ष कंटिन्यू पुन्हा पैसे द्यायचे, त्याच्यामुळे थोडासा उशीर लागत असेल पैशाच्या संदर्भात, नवीन जी आर काढण्यासंदर्भात. अर्थसंकल्प एक एप्रिलमध्ये मार्चच्या एंडिंगला असतो, त्यानंतर तुम्हाला पैसे जमा होतील. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलंय की लाडक्या बहिणीला आम्ही जे आमच्या घोषणापत्रात सांगितलंय की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये ते देणार आहोत, त्यासोबत शेतकऱ्याची कर्जमाफी हा सुद्धा मुद्दा आमच्या घोषणापत्रात होता, तो सुद्धा आम्ही करणार आहोत. राज्याचे कृषी मंत्री जे आहेत सध्याच्या या कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितले की अजून शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये चार ते सहा महिने लागतात. त्याच्यासोबत अंगणवाडी सेविकेने जे जे फॉर्म भरले होते पन्नास रुपये प्रति फॉर्मनुसार त्यांचे पैसे अजून आले नाही, परंतु लाडक्या बहिणीला एकूण सहा हप्ते मिळाले, सातवा हप्ता सुद्धा काही लाडक्या बहिणीला मिळाला आहे. तर राहिलेल्या ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील तुम्हाला सुद्धा सातवा हप्ता मिळाला का चेक करा. अन्नपूर्णा योजने ज्या ज्या महिलांना ऑक्टोबरच्या अगोदर एस एम एस आले होते की अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही पात्र आहात, त्या महिलांना आता पैसे यायला सुरुवात झाली. तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की तीन गॅस सिलेंडर मोफत हे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले का. नवीन जी आरनुसार तुम्हाला संपूर्ण महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ एकवीसशे रुपये मिळणार आहे. नवीन फॉर्म भरत असाल तर तुम्हाला सुद्धा एकवीसशे रुपये येणार आहेत एप्रिल महिन्यापासून. आदित्य तटकरे जे आहेत महिला व बालविकास खात्याच्या मंत्री, त्यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. वारंवार विविध न्यूज चॅनलवर विविध न्यूजपेपरवर सुद्धा तुम्ही माहिती रोज बघत असाल की लाडक्या बहीण, आता लाडक्या बहिणीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली, दोन कोटी सत्तेचाळीस लाख प्लस महिला आहेत. त्या दोन कोटी बावन्न लाख महिलांचे आता त्या ठिकाणी फॉर्म अप्रूव्ह झालेत. अजून सुद्धा वेबसाईटवर तुम्ही पाहिलं असेल तर साधारणतः पावणे सहा लाखापर्यंत फॉर्म पेंडिंग आहेत. ज्या महिलेने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता त्या महिलेचे सुद्धा अजूनही फॉर्म पेंडिंग आहे. मग हे फॉर्म अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला अप्रुव्हलचा एस एम एस सुद्धा आला असेल, चेक करायचा सर्व लाडक्या बहिणीने, कारण जर पाहिलं असेल सरकार मागच्या सरकारने सेम प्रोसेस ठेवली. कुठल्याही प्रकारे महिलांना आता कालचं जर स्टेटमेंट पाहिलं, आदिती तटकरे जे आहेत त्यांनी सांगितलं की ज्या ज्या महिलांच्या केवळ तक्रारी येत आहेत तेवढेच फॉर्म आम्ही त्या ठिकाणी काय करणार, चेक करणार, बाकी सर्व महिलांना सातवा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. आणि संक्रांत हा जो आहे या संक्रांतच्या अगोदर सरकारने लाडक्या बहिणीला सहावा हप्ता दिला आहे आणि आता संक्रांतच्या दिवशीच अगोदर तुम्हाला मिळणार होता, पण काही त्यांच्या अडचणी असतील, तांत्रिक गोष्टी असतील, त्यामुळे तुम्हाला सरसकट नाही मिळाला. परंतु सरसकट सगळ्या महिलांना आता पंधराशे रुपये सातवा हप्ता आणि ज्या महिलांना सहावा नाही मिळाला अशा सर्व महिलांना सहावा आणि सातवा दोन्ही एकत्र चौदा जानेवारी अर्थात मकर संक्रांत या सणाच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. अनेक महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले. महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये जसं स्पष्ट केलं तसे पैसे मिळतील. त्यासोबत सरकारने सुद्धा आता स्पष्ट केले की लाडक्या बहिणीमुळे आमचं महायुती सरकार आलेलं आहे आणि राहिलेले जे काय महा महा ज्या काय महिला असतील ज्यांना पैसे नाही मिळाले तर कुठल्याही पहिल्या महिलावर आम्ही अन्याय करणार नाही, कुठलीही महिला अपात्र करणार नाहीत. त्यामुळे कुठल्याही महिलांनी निवांत राहा. पैसे जसे तुम्हाला सहावा हप्ता मिळाला किंवा आतापर्यंत जसे तुम्हाला सात हजार पाचशे मिळाले तसे इथून पुढे सुद्धा पैसे येत राहतील सगळ्यांनी. फक्त तुम्ही चेक करायचं आहे, त्यांचं काम आहे पैसे तुम्हाला पाठवायचं, तुमचं काम आहे एकदा चेक करायचं. कारण अजून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नाहीये, तर त्यामुळे तुम्ही पोस्टाचं खातं काढून घ्या ऑनलाईन, तिथं तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह पैसे आलेत का चेक करायचं आहे, कारण पैसे तुम्हाला कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होतील.
सर्व महिलांनी
पंधराशे रुपये सातवा हप्ता, पंधराशे रुपये सहावा हप्ता डिसेंबरमध्ये ज्यांना आले त्यांना पंधराशे येतील, ज्यांना डिसेंबरमध्ये नाही आले त्यांना तीन हजार येतील. सर्व महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करायला विसरू नका.